नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला एका अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत भिवंडीमध्ये या सीझनमध्ये पहिल्यांदा ठाणा वर्सेस रायगड सामना कुठे आणि कोणत्या दिवशी खेळवला जाणार आहे. तर चला बघूया. आणि मित्रांनो, या स्पर्धेत ठाणा वर्सेस रायगड सामन्यात पवन केने, भावेश पवार, केतन म्हात्रे, किरण पवार, अमित नाईक, मयूर वाघमारे या स्पर्धेत खेळताना दिसणार आहेत की नाही, तर चला बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच मोठमोठे अपडेट मिळत जातील. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा बघूया कोणत्या स्पर्धेत सामना खेळवला जाणार आहे. तर चला बघूया. मित्रांनो, भिवंडीमधील सर्वात मोठी टुर्नामेंट लक्ष चषक देवरुंग आयोजित जय जुटिंग चषक देवरुंग दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो, आता बघूया या स्पर्धेत बक्षिसांची पारितोषिक. तर चला बघूया. प्रथम पारितोषिकला दोन लाख रुपये व आकर्षक चषक देण्यात येतील. द्वितीय पारितोषिकला एक लाख रुपये व आकर्षक चषक. तृतीय पारितोषिकला पन्नास हजार रुपये व आकर्षक चषक आणि चतुर्थ पारितोषिकला पण पन्नास हजार रुपये व आकर्षक चषक देण्यात येतील. आणि मित्रांनो, या स्पर्धेत बेस्ट बॅट्समॅन, बेस्ट बॉलरला आकर्षक सायकल देण्यात येणार आहे आणि मॅन ऑफ the सिरीजला आकर्षक बाईक देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेचा दुसरा वर्ष लक्ष चषक देवरुंग दोन हजार सव्वीस आणि या स्पर्धेचे आयोजक आहे श्यामशेठ दलवी, माननीय सरपंच देवरुंग. आणि या स्पर्धेत एक बिग शो होणार आहे, ठाणा वर्सेस रायगड सामना. आणि या स्पर्धेत एक आकर्षक म्हणजे प्रत्येक संघाला ड्रेस कोड देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेत भिवंडी, कल्याण डोंबिवली, ठाणे, रायगड, पालघर या संघांना प्रवेश देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, ही स्पर्धा नाईट क्रिकेट स्पर्धा असणार आहे आणि क्रिकेटचा महासंग्राम लवकरच येत आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेचा ठिकाण आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, बापगाव, देवरुंग येथे आयोजित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेत ठाणा वर्सेस रायगड सामन्यात पवन केने, भावेश पवार, केतन म्हात्रे, किरण पवार, अमित नाईक, मयूर वाघमारे या स्पर्धेत खेळताना दिसणार आहेत की नाही, तर चला बघूया. मित्रांनो, ठाणा वर्सेस रायगड सामना या सीझन मध्ये पहिल्यांदाच खेळणार आहेत. तर भावेश पवार, पवन केने, केतन म्हात्रे, किरण पवार, अमित नाईक, मयूर वाघमारे हे सर्व खेळाडू I S P L season three खेळत आहे. त्यामुळे हे सर्व खेळाडू यावेळी आपल्याला या सीझन मध्ये ठाणा वर्सेस रायगड सामन्यात खेळताना दिसणार नाहीत. आणि मित्रांनो, ठाणा वर्सेस रायगड सामन्यात कोणता संघ जिंकणार ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच मोठमोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच मोठमोठे अपडेट मिळत जातील. भेटूया पुढील अपडेटसह. धन्यवाद.